नमस्कार विद्यार्थी मित्र, मी Sachin Patil competitive VIBHAV potential to achieve सक्सेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मागच्या लेक्चरमध्ये क्रमवार संख्यांची बेरीज हा पॉईंट चालू केलेला होता. त्याच्यावरती खूप छान पद्धतीच्या ट्रिक्स आपण बघितलेल्या आहेत. या लेक्चरमध्ये सुद्धा आपण खूप छान पद्धतीच्या ट्रिक बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, तर आपल्याला क्रमवार संख्येमध्ये आपल्याला आता पुढलं बघायचं आहे ते म्हणजेच काय, समसंख्या आणि विषम संख्यांची बेरीज जर असेल तर काय करायचं. तर यानुसार लक्षात ठेवायचं, 1 ते 100 मधील समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज. बघा याच्यामध्ये आपण जर का विचारात घेतलं तर कोणत्या कोणत्या समसंख्या बघायला मिळतात. तर याच्यामध्ये 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक अशा पद्धतीने जर आपण घेतलं 96 अधिक 98 अधिक 100. आता या सगळ्यांची बेरीज कशी करायची, तर हे लक्षात ठेवायचं, 1 पासून जर आपल्याला सुरुवात करत असेल तर याच्यामध्ये SN साठी एक सूत्र तयार होतं आणि ते म्हणजेच काय, n अधिक n अधिक n गुणिले n अधिक 1. n बरोबर म्हणजेच काय, एकूण संख्या, तर इथं 50 संख्या आहेत आणि 50 अधिक 1 बरोबर आपल्याला काय मिळेल, तर 50 गुणिले 51 आणि यांचा गुणाकार येईल 2550. ओके, तर बघा हा आपला एक सिंपल पहिल्या पद्धतीनं आपण काय केलं, SN बरोबर सूत्र वापरलं आणि SN बरोबर सूत्र वापरून हे काढलेलं आहे. ही आपली पहिली पद्धत म्हणायला काय हरकत नाही, पद्धत 1. आता बघा दुसरी पद्धत, पद्धत 2. तर या पद्धतीमध्ये आपण जोड्या लावू शकतो, म्हणजेच काय, तर लक्षात ठेवायचं 2 अधिक 100 बरोबर 102, त्यानंतर 4 अधिक 98 बरोबर 102. असं जर तुम्ही जोड्या लावल्या तर ह्या जोड्या आपल्याला किती मिळतील, तर ह्या जोड्या टोटल मिळतील 25, कारण का टोटल संख्या आहेत 50, त्यांच्या जोड्या लावल्या म्हटल्यानंतर आपल्याला 25. मग आता बघा याच्यामध्ये 25 म्हणजेच काय, तर थोडक्यात म्हणू शकतो एकूण जोड्या गुणिले प्रत्येक जोडीची किंमत बरोबर आपल्याला काय मिळेल, तर हा गुणाकार येईल, हा सुद्धा गुणाकार आपल्याला किती मिळेल, 2550. त्यानंतर तिसरी पद्धत आपल्याला जी बघायला मिळते, पद्धत आपण तिसरी म्हणू शकतो, पद्धत तिसरी. आणि ह्या तिसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, तर तिसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला SN चं सूत्र बघायला मिळतं, SN बरोबर n भागिले 2. आता n म्हणजेच काय इथं एकूण संख्या n भागिले 2 आणि कंसामध्ये आपण काय म्हणू शकतो T1 अधिक Tn. T1 म्हणजेच काय पहिली संख्या आणि Tn म्हणजेच काय शेवटची संख्या. मग त्यानुसार आपल्याला ह्या सूत्राचा वापर आपण याच्या अगोदर पण केलेला आहे. SN बरोबर आपल्याला मिळेल 50, एकूण संख्या 50 भागिले 2 कंसामध्ये T1 म्हणजेच पहिली संख्या 2 अधिक शेवटची संख्या बरोबर 100 बरोबर आपल्याला मिळेल 25 गुणिले 102 आणि परत यांचा गुणाकार आपल्याला मिळेल 2550. बघा याच्यामध्ये आपण ह्या ट्रिक्स बघितल्या. आता ह्या ट्रिक्सनुसार आपण असं पण होऊ शकतं की बाबा प्रत्येक वेळी आपल्याला काही याच गोष्टी दिल्या जातील असं नाही. तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, प्रत्येक पदामध्ये जर लगतच्या पदातील फरक समान. बघा, लगतच्या पदातील फरक समान असेल तर त्याला अंकगणिती श्रेणी म्हणतात, अंकगणिती श्रेणी. आणि ह्या अंकगणिती श्रेणीचा आपण इथं काय करू शकतो, वापर करू शकतो. मग अंकगणिती श्रेणी कुठं तयार होते तर बघा इथं आपण बघितलं तर 2 नंतर 4 यांच्यामधला फरक कितीचा आहे, 2चा. 4 आणि 6 यांच्यामध्ये सुद्धा फरक कितीचा आहे, 2चा. 6 आणि 8 यांच्यामध्ये सुद्धा फरक कितीचा आहे, 2चा. प्रत्येक ठिकाणी जर फरक समान येत असेल तर त्याला आपण समान फरक किंवा सामायिक फरक म्हणतो, सामायिक फरक. आणि हा सामायिक फरक दाखवला जातो डी न, म्हणजे इथं आपला डी किती आहे, 2 आहे. त्याच्यानंतर पहिली संख्या म्हणजे T1, T1 म्हणजेच येतं ए न दाखवलं जातं आणि ए बरोबर आपलं किती आहे, 2च आहे. त्यानंतर TN, TN म्हणजेच काय, एनवे पद, त्याला एनवे पद बरोबर आपल्याला काय येतं सूत्र, ए अधिक एन वजा 1 डी असं आपल्याला सूत्र बघायला मिळतं. आणि या दोघा तिघांचा यूज जर आपण केला तर हेच सूत्र आपल्याला एस एनचं सूत्र जे मिळतं ते बरोबर येतं एन भागिले 2 कंसामध्ये 2a अधिक एन वजा 1 गुणिले डी असं आपल्याला सूत्र बघायला मिळतं. मग प्रत्येक वेळी आपल्याला काय समसंख्यांचीच बेरीज असं म्हणणार नाही, काहीतरी वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न सुद्धा असू शकतो. उदाहरणार्थ आपण असं घेतलं 4 8 12 16 आणि सपोज करूया की 44. तर आता इथं काय कंडिशन झाली बघा, आपल्याला माहित नाही किती संख्या आहेत, तर पहिल्यांदा किती संख्या आहेत ते काढायला पाहिजे. म्हणजे त्यासाठी हे कितवं पद आहे, 44 हे कितवं पद आहे ते ठरवायला पाहिजे. म्हणून लक्षात ठेवायचं TN बरोबर आपण किती म्हणायचं, 44. परंतु त्याच्या अगोदर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. हे म्हणजे काय आहे, ए आहे. त्याच्यानंतर बघा ए म्हणजेच काय तर T1, यालाच आपण काय म्हणणार, आपण T1 म्हणणार. आणि हे काय आहे, TN. आता TNचं याच्यामध्ये सामायिक फरक कितीचा आहे तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला फरक बघायला मिळतो 4चा, म्हणजे डी ची किंमत झाली किती, 4. बघा काय काय गोष्टी आपल्याला विचारात घ्यायला पाहिजेत. तर ए बरोबर मिळालं 4, डी बरोबर मिळाला 4. आता बघा TN काढायचं आहे, मग TNचं सूत्र काय आहे, TN बरोबर काय येतं, ए अधिक एन वजा 1 डी. आता TN बरोबर आपण घ्यायचं 44, ए बरोबर किती येणार 4 अधिक एन वजा 1 गुणिले डी ची किंमत किती आहे 4. आता बघा हे 4 अधिक इकडे गेल्यानंतर वजा होईल, म्हणजे इथं 40 राहील, 40 बरोबर काय येणार एन वजा 1 गुणिले 4. हे 4 इकडे भागिले होईल, म्हणजेच आपल्याला किती मिळेल बघा, तर लक्षात घ्यायचं 40 भागिले 4 म्हणजेच आपल्याला मिळेल 10, 10 बरोबर एन वजा 1 आणि एनची किंमत येईल 11. म्हणजेच टोटल 4 8 12 16 अशा किती टोटल संख्या आहेत तर 11 संख्या आहेत. बघा याच्यामध्ये मी सिंपल थोडंसं उदाहरण घेतलं, याच्यापेक्षा आपण अवघड घेऊ शकतो. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला काय मिळेल, एन बरोबर 11 म्हणजे 11 संख्या आहेत, 11 पदं असतील तर 11 भागिले 2 आणि ह्या सूत्राचा आपण वापर करून ह्या सगळ्यांची बेरीज मांडू शकतो. आता ह्या सगळ्यांची बेरीज बरोबर काय येईल, तर ही बेरीज करण्यासाठी मी इथंच घेतो, या जागेवरती आपण ही बेरीज करू. तर बेरीज बरोबर आपल्याला आता काय मिळेल तर बघा SN बरोबर एन बरोबर आहे 11 भागिले 2 कंसामध्ये 2 गुणिले ए, ए ची किंमत किती आहे 4, 4 गुणिले 2 म्हणजे तिथं 8 झालं, अधिक एन बरोबर किती आहे 11 वजा 1 आणि गुणिले डी.
आता काय मिळेल 11/2 आणि कंसामध्ये 8 अधिक 11 वजा 1 10, 10 10 चौक 40, 40 40 अधिक हे 40 अधिक हे 48, 48 11 भागिले 2 गुणिले 48 म्हणजेच इथे किती मिळणार 24 आणि 24 एके 24 उरले 2, 24 एके 24 आणि 2 इथे मिळेल आपल्याला 26, 264 आपल्याला यांची सगळ्यांची बेरीज झालेली बघायला मिळेल. बघा या पद्धतीनं आपण अजून काही गोष्टी बघू शकतो. आपल्याला काय कंडिशन बघायला मिळते की कशा पद्धतीनं बेरीज येते, कितवे पद आहे हे सुद्धा आपण काढू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला कोणतं सूत्र बघायला मिळतं, TN बरोबर काय येतं ए अधिक एन वजा 1 गुणिले डी हे सूत्र आपल्याला बघायला मिळतं. बघा याच पद्धतीनं आपण जर विचारात घेतलं तर आपण पुढला प्रकार बघू शकतो. म्हणजेच काय, उदाहरणार्थ 5 अधिक 10 अधिक 15 अधिक डॉट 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 आणि आपल्याला दिलं सपोज करा की 255. तर बघा आता इथं जर प्रत्येक गोष्टीचा जर विचार केला तर इथं आपल्याला खूप मोठी संख्या दिसते. म्हणजेच इथं 5 अधिक 10 अधिक 15 अधिक असं आपण जर विचारात घेतलं तर 25 पर्यंतचा जर विचार केला तर 225 255 पर्यंतचा विचार केला तर याच्यामध्ये हे आपलं एनवं पद आहे, हे पहिलं पद आहे. म्हणजेच बघा T1 बरोबर आपल्याला A बरोबर किती मिळेल 5, त्याच्यानंतर याच्यामध्ये डी म्हणजे सामायिक फरक, प्रत्येकातला फरक येईल 5, त्यानंतर TN म्हणजेच एनवे पद, एनवे पद बरोबर आपल्याला मिळेल A अधिक एन वजा 1 गुणिले डी बरोबर 255. ओके, तर बघा पहिल्यांदा आपल्याला काही गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. हे कितवे पद आहे असा प्रश्न विचारतील, मधलंच कुठलं तरी एखादं पद देतील ते कितवं पद आहे असं विचारतील. मग आता त्यानुसार आपल्याला काय मिळालं पाहिजे तर याच्यामध्ये TN बरोबर 225 आहे, A बरोबर इथं 5 अधिक एन बरोबर आपलं किती आहे तर एन म्हणजे माहीत नाही आपल्याला, आणि डी बरोबर किती आहे 5. इथं आपण या पद्धतीनं लिहू शकतो. हे 5 इथं अधिक इकडे गेल्यानंतर वजा होईल, एन वजा 1 गुणिले 5 बरोबर किती येणार 250 शिल्लक राहील. हे 5 इकडे गेल्यानंतर वजा झाले आणि त्यानंतर हे 5 इकडे भागिले करा, म्हणजेच काय येणार एन वजा 1 बरोबर किती मिळेल 50, हे वजा 1 इकडे गेल्यानंतर अधिक 1 होईल, एन बरोबर किती येईल 51. आता बघा आपल्याला टोटल संख्या किती आहेत त्या कळाल्या. आता टोटल संख्या कळाल्या तर आपण SN बरोबर काढू शकतो. SN बरोबर काय येतं एन भागिले 2 कंसामध्ये 2a अधिक एन वजा 1 गुणिले डी. मग त्यानुसार आपल्याला इथं काय मिळेल, <clears throat> एनची किंमत ठेवली 51, 51 भागिले 2 कंसामध्ये आपल्याला 2 गुणिले ए, ची किंमत किती आहे 5 अधिक एन बरोबर आलं 51 वजा 1 गुणिले डी ची किंमत आहे 5. त्यानुसार बघा 51 भागिले 2 कंसामध्ये 5 दुनी 10 अधिक 51 वजा 1 50, 50 गुणिले 50 गुणिले हे 5, म्हणजे आपल्याला काय मिळेल तर 51 भागिले 2 कंसामध्ये 10 अधिक 5 5 25, 250, 250 हे 260 झाले, 51 भागिले 2 गुणिले 260, 260 इथं 13, 13 130 गुणिले 51, 51 त्रिक इथं 0 दिला, 51 त्रिक 3 15, त्यानंतर 51 1 51 आणि हे 15, 5 आणि 1 6, 5 आणि 1 6, 6630 अशी आपल्याला काय मिळेल, त्याची बेरीज बघायला मिळेल. तर बघा या पद्धतीनं आपण कोणत्याही क्रमवार पदामधील आपण काय करू शकतो, बेरीज काढू शकतो. आणि ते क्रमवार पद आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे समसंख्याच असायला पाहिजेत, विषम संख्याच असायला पाहिजेत असं नाही आहे. तर या पद्धतीनं आपण काय करू शकतो, सगळ्यांची बेरीज करू शकतो. व्हिडिओ जर लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.